The news line, अचूक वेधक.
तो कधी
जेवण विभागात
स्वच्छता पाहिजे साहेब, ही स्वच्छता पाहिजे, स्वच्छता पाहिजे.
घासला आहे का नाही घासलेला? हं?
काय रे, काय कसे जेवण आहे चपाती
ही चपाती खाऊन दाखव ना
भाजू
नाही नाही
तू.
शकणार नाही.
घासणार आहे.
तू खाऊन दाखव ना मला ही चपाती पेशंटला द्यायला लागलाय.
तुम्हाला तर माहित आहे, तुम्ही गृहिणी आहे.
ही माहिती ह्याला काय घासाय पाहिजे.
ए नाना, तुम्ही काय, तुमची
सांगतो बाई,
हा,
काय जबाबदारी?
माझी फक्त वाटायचं.
बरं ऐका, हे सगळं ते कोण सोन्या मोन्या त्याला म्हणायचं स्वच्छता केलेला फोटो पाहिजे आणि उद्या ह्याच्यात मॅडम याला जेवणाला नोटीस काढा.
ती पातेली गॅसवरची येते, गॅसवर.
त्याला देतोय शासन पैसे दिले जाते. आज रोजची शंभर माणसं ताटाचे पैसे किती रुपये देतात ही माहिती आहे. आपण इथं दुसरा माणूस देऊ वाटलं त्याला जमत नसेल ना, मी माणूस देईन, आरोग्य
पण नाही,
पण चांगलं
खेळू नका.
सिरियसली हे असलं
पण
क्वालिटीचं द्या.
नको क्वालिटीचं.
इथं तुम्हाला रोटरी क्लब ऐका की साहेब, फूड क्वालिटी देऊया टेस्ट काय सगळं
मॅडम बघा हे मॅडम,
द्या ना.
द्या बरं मॅडम.
द्या द्या द्या. फूड पॉयझन होणार आहे.
फूड फूड क्वालिटी देऊ.
आता हे संध्याकाळी हे संध्याकाळी तुम्ही म्हणून ते लोक म्हणून देणार, बरोबर आहे का सांगा हे?
इथं कोण आहे फूड क्वालिटीला बोलूया. फूड
बोलवा, एफ डी ला बोलवा.
हा,
फ्रीजची अवस्था ही होय, ही फ्रीजची अवस्था का ही काय ही बाई हो मॅडम, इकडे मॅडम बघा ही ही
बघा बरं, सकाळी तर चपाती आहेत का या? मॅडम बघा या,
हे पाणी
बाई
थांबा थांबा
सुटलेलं आहे.
या पुढं.
नाही नाही तसं नाही. एक मिनिट.
बुरशी लागल्यासारखं झालं सगळं.
या मॅडम पुढे.
नाही, ते नाही.
कच्चाच भात आहे.
आहे का?
कसं पेशंट बरा होणार आहे?
ते शेंगदाण्याचं कूट तरी भाजून गेले
हा,
उकडा आहे.
का तसं कच्चच दिसतंय ते.
खाऊन बघा.
तुम्ही खाऊन खावा बरं ते.
हे बघा.
ही चपाती आहे आणि ती भाजी खावा बरं. चपाती आणि भाजी.
चपाती होय रे, ही काय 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 प्रकार काय मला काय असं का झालं ह्याच्या मागचं
होय, ही चपाती खाणार का तुम्ही?
अहो, ते संध्याकाळी नाही वाटायचं, आता संध्याकाळी नवीन बनवायचं आहे.
कारण काय? आपण अरे हो, पण सकाळी अशी का बघा छाप?
तुम्ही खाणार का चपाती अशी?
ते पाणी सुटलंय ना ताटात
आपण
का?
पाणी.
बरोबर, एक मिनिट, पाणी सुटलंय, मग ही भाजलेली का नाहीये? का कच्च्या का काढताय तुम्ही?
तुम्ही एक काम करा आणि रोटरी क्लबला.
कच्चा आहे काय?
बाळात महिला खाणार. एक टोमॅटो तिथला सडलेला आण आणि खाऊन दाखव मला तू.
शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्रशांत साळुंखे यांनी कराड उपजिल्हा रुग्णालयाला अचानक भेट दिली. या दौऱ्यात रुग्णालयातील अनेक त्रुटी आणि मुख्यतः रुग्णांना दिल्या जाणाऱ्या अन्नाच्या निकृष्ट दर्जाची बाब समोर आली आहे. साळुंखे यांनी जेवणाची पाहणी करताच यामध्ये दिल्या जाणाऱ्या पालेभाज्या व इतर खाद्यपदार्थ अतिशय सडलेल्या, वास येणाऱ्या व अस्वच्छ अवस्थेत असल्याचे निदर्शनास आले. गरीब रुग्णांना मिळणारे जेवण अत्यंत हलक्या दर्जाचे असून त्यावर प्रशासनाची निष्काळजी वृत्ती समोर आली आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली. यावेळी शिवसेनेचे रणजित पाटील नाना, महिला आघाडीच्या सुलोचनाताई पवार तसेच अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव प्रशांत साळुंखे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष संपर्क प्रमुख. आज कराडमधील कॉटेज या रुग्णालयाला आज आम्ही अचानक भेट दिली. या ठिकाणी आज भेट दिल्यानंतर अनेक त्रुटी या ठिकाणी जाणवलेल्या आहेत. तर या त्रुटी दूर करण्यासाठी आज इथल्या ज्या अधीक्षक मॅडम आहेत त्यांच्याशी आज भेट झाली. आज पूर्ण हे जवळजवळ सोळा एकरचे जे रुग्ण आहे हे सगळं आम्ही पाहणी केली. या पाहणीमध्ये आपल्याला या ठिकाणी जे जाणून आलं की इथं कॅन्टीन जे आहे इथं दर्जेदार अन्न पुरवठा होत नाही, हे एक दिसून आलेलं आहे. या ठिकाणी ही जी इमारत आहे पूर्णपणे आता याला पी डब्ल्यू डीनं धोकादायक इमारत म्हणून घोषित केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी एक नवीन सुसज्ज इमारत होऊन एक दर्जेदार व्यवस्था ह्या रुग्णांना मिळणं गरजेचं आहे. यासाठी एक पाठपुरावा आमच्या मार्फत होईल. कारण या ठिकाणी आपण जर बघितलं कराड आणि पाटण या दोन्ही तालुक्यातील रुग्ण या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी I C U रुग्णालयासाठी स्टाफ नाही. जर हा रुग्ण हा जर विभाग सुरू केला तर बरेच स्नेक बाईटचे पेशंट असतात, तर यांना या ठिकाणी एक चांगली व्यवस्था मिळू शकते. शवविच्छेदनाची रूम जी आहे ती आता खचत चाललेली आहे नवीन असून सुद्धा, तर ती एक चांगल्या पद्धतीनं होणं गरजेचं आहे. त्यानंतर अपघात विभागात जे प्लॅस्टर आहे, म्हणजे आपण अपघात झाल्यानंतर जे प्लॅस्टर घालतो तर त्याचं जे प्लॅस्टर आहे ते चांगल्या प्रतीचं नाही, ते एक आपल्याला आढळून आलेलं आहे. या ठिकाणी स्वच्छता कर्मचारी तीनच आहेत, पण साफसफाई जी म्हणावी तशी तशी दिसत नाही. इमारतीला ड्रेनेजची व्यवस्था जी आहे ती एकदम जुनी आहे. त्यामुळे महापालिकेचे जे सी ओ आहेत त्यांना फोन करून सांगितलं की ही व्यवस्था जरा तातडीनं आपल्याला व्यवस्थित करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर डायलिसिस औषधाची एक कमतरता आहे या ठिकाणी, ती बाहेरनं आणावी लागतात, तर ती एक औषधाची व्यवस्था या ठिकाणी होईल. त्याचबरोबर डायलिसिस मशीन पण वाढवण्यासाठी आपण इथं प्रयत्नशील आहोत. आणि स्टाफची कमतरता जी आहे ती स्टाफची कमतरता या ठिकाणी आपण पूर्तता करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. याचबरोबर या ठिकाणी दर्जेदार या पलीकडेही जाऊन काही व्यवस्था देता येतील यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
The news line अचूक वेधक.